महादेव मुंडेला न्याय कधी मिळेल? ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील याच्यावर आवाज उठवेल त्यावेळेस. ज्ञानेश्वरी मुंडे प्रत्येकाच्या दारात जाऊन आल्या, त्यांना कुणी न्याय देईना. शेवटी मोर्चा घ्यावे लागले, जबाबदार लोकांना टार्गेट होऊन त्या ठिकाणी खरं मांडावं लागलं. त्यावेळेस SIT स्थापन झाली. म्हणजे 2 वर्ष झाले महादेव मुंडेचे लचके तोडले, नरडीचा घोट घेतला, सगळीकडे हे गुन्हेगार मोकाट फिरतायत आणि त्या 2 लहान मुलांना घेऊन ती बिचारी माय माऊली सगळीकडे वनवन फिरते. सरकारला काहीच वाटत नाही, पोलिसांना काहीच वाटत नाही. खरा भाऊ कोण जर असेल तर तो मनोज जरांगे पाटील आहे, लक्षात ठेवा. तो जातीचा नाही, तो विचाराने एकत्र आला. गुन्हेगारी संपवली पाहिजे, गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे, हे त्या माणसाचं म्हणणं आहे. टार्गेट करा तुम्ही जरांगेंना, टार्गेट करा. अजून ओबीसी विरुद्ध मराठा वाद लावा, मराठा विरुद्ध ओबीसी वाद लावा, काड्या लावा, विष कालवा, पण त्या विचारांची रेंज कुठे घेऊन जाणार आहे? आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा तुम्ही प्रायव्हेट लिमिटेड स्वतःपुरतं बघता. त्या जरांगे पाटलांनी मोठी रेष ओढली. मी काय जरांगे पाटलांचा समर्थक नाही किंवा अजून त्यांना भेटलेलो नाही किंवा मी त्यांच्याविषयी चांगलं बोलावं वाईट बोलावं यापेक्षा तो माणूस काय काम करतो हे त्या ज्ञानेश्वरी मुंडेंना परळीत जाऊन विचारा. न्यायाची अपेक्षा आहे, गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे, एवढं साधं सरळ मत आहे. गुन्हेगार जर सरकारच्या आशीर्वादाने, मंत्र्याच्या आशीर्वादाने, पैशाच्या जीवावर जर लोक मारत असतील, दहशत निर्माण करत असतील, जमिनीच्या तुकड्यासाठी जर हलहल करून मारत असतील, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, हे त्या भावाला कळालं. सख्या भावाने घात केला जातीच्या, पण परक्यानी साथ दिली. हा महाराष्ट्र आहे, लक्षात ठेवा. तुम्ही जातीत महाराष्ट्र विभागून टाकलाय, धर्मात महाराष्ट्र विभागून टाकलाय, सामाजिक तेढ निर्माण करताय, विष कालवण्याचं काम करताय आणि दुसऱ्या बाजूला मात्र समृद्ध महाराष्ट्राची विचारधारा, समता समानता बंधुता प्रस्थापित करून एकत्र सगळ्यांनी राहिलं पाहिजे, ही भाषा त्या ठिकाणी बोलली जाते किंवा तसा मेसेज दिला जातोय. ज्ञानेश्वरी मुंडेसाठी मनोज जरांगे पाटलांनी जी सभा घेतली बीडमध्ये, हे विचाराच्या भावाचं फार मोठं नातं आहे. तो आशीर्वादाचा हात त्यांनी डोक्यावर ठेवला. साधी गोष्ट नाही हो.
याच प्रमुख विषयावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. तुम्ही परळीतले असू द्या किंवा बीड जिल्ह्यातले, मराठवाड्यातले असू द्या किंवा संपूर्ण महाराष्ट्रात, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. त्याचं कारण असं आहे की खऱ्या गोष्टीबद्दल आपण कुणाच्या तरी पाठीशी राहिलं पाहिजे, सोबत राहिलं पाहिजे आणि त्यांचा आवाज बनलं पाहिजे. जी चांगली काम करतायत आपण खरं तर बोललंच पाहिजे, परंतु त्यांच्या त्या कार्याला सुद्धा बळ दिलं पाहिजे. आज कोणी कुणाचा नाही, जवळचेच माणसं घात करतात, रक्ताची किंवा नात्यातलीच माणसं पाठीत खंजीर खुपसण्याचं काम करतायत. कुणी बदनामी करताय, कुणी वाईट साईड बोलतंय, कुणी जगण्या मरण्याच्या सुपाऱ्या दिल्या जात आहेत. तिथंच मायेचा पाझर विचारांच्या माणसाकडून जर फुटला तर, माणसं जिवंत आहेत तोपर्यंत तुम्ही चांगलं बोलायला तयार नाही, माणसं मेल्यानंतर डोळ्यातून पाणी काढून उपयोग नाही. ही आत्ताची सामाजिक व्यवस्था झाली आहे. न्याय मिळणं किंवा न्याय मागणं ही सध्या भीक मागितल्यासारखी परिस्थिती आहे, कारण समोरच्या माणसाला न्याय द्यायचा नाही, पाठीशी घालायचंय. तुम्ही कितीही विनवणी करा, कितीही मागणी करा, कितीही लढा, किंमत शून्य आहे. एका माणसाला न्याय मिळण्यासाठी दुसऱ्या माणसाची हत्या होईल, त्याचे आरोपी पकडेपर्यंत गप्प बसावं लागतं. म्हणजे गुन्हेगार मस्तवाल झालाय, कितीही माणसं मारायला तयार आहे, पण शासन मात्र त्याला कायद्याच्या कचाट्यात अडकून शासन करायला किंवा शिक्षा द्यायला तयार नाही. ही वास्तव आहे. मसाजोगच्या सरपंचाची हत्या केली, आरोपी निर्घृण पद्धतीनं वागत होते. आवाज उठवल्यावर याच मनोज जरांगे पाटलांनी त्यांच्या सहकार्यांनी सगळ्यांनी मिळून ज्यावेळेस आवाज उठवला त्यावेळेस आरोपी पकडले गेले. पण महादेव मुंडे त्याच्या अगोदर 1.5 वर्षापूर्वी मारले होते, पोलिसांनी काहीच नाही केलं. आत्ता 2 दिवसात मुख्यमंत्र्याला याच ज्ञानेश्वरी मुंडे, महादेव मुंडेंची पत्नी, मुलाबाळासहित सासू सासऱ्यासहित जाऊन भेटल्यानंतर SIT स्थापन केली. आज SIT बीडला पोहोचते. हे का सांगावं लागतं, बोलावं लागतं?
रडल्याशिवाय तर आई सुद्धा बाळाला दूध पाजत नाही. इथं तर न्याय पाहिजे, पण बहिणीच्या पाठीशी भाऊ उभा राहिला तवा न्यायाची कास धरली जाते, नाही तर नाही. इकडं मंत्रीच आपल्या राईट हँड लेफ्ट हँडला पाठीशी घालताना दिसला. गोट्या गीते नावाचा तो सराईत गुन्हेगार ज्याने दहशत याच वाल्मिक कराडच्या जीवावर माजवली, तो म्हणतोय वाल्मिक अण्णा कराड माझं दैवत आहे, धनंजय मुंडे साहेब माझं दैवत आहे, त्यांना टार्गेट करू नका, बदनाम करू नका. आणि त्यांची गुन्हेगारी वृत्ती, पार्श्वभूमी वाल्मिक कराडची, याला कुठला शब्द द्यायचा? म्हणजे माणसं मारली तरी गुन्हेगारांना तो व्यक्ती कराड जर दैवत वाटत असेल तर याच लोकांनी, याच टोळीनं, याच गँगनी का मारलं नसेल महादेव मुंडेंना? याचा जबाब कोण देणार? उत्तर कोणाकडे याचं? सरकारला दखल त्याच वेळेस घ्यावी लागते ज्यावेळेस लोकांचा रेटा वाढतो. आता प्रकरण ऍक्शन मोडवर आहे. महादेव मुंडेंच्या मारेकऱ्यांना कठोर शासन झालं पाहिजे असं नुसत्या त्या महादेव मुंडेंच्या कुटुंबाचं म्हणणं नाही, महाराष्ट्राचं म्हणणं झालंय. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी SIT स्थापन केली. कारण ज्यावेळेस ज्ञानेश्वरी मुंडे जाऊन भेटल्या, त्यांना फोटो दाखवले, इतके भयानक आहेत, कल्पना नाही करू शकत नाही. मुख्यमंत्री महोदय सुद्धा स्तब्ध झाले. हा इतिहास आहे त्या प्रकरणाचा. हे सगळी चक्र कधी फिरली? ज्यावेळेस विरोधी पक्षातले आमदार, खासदार, नेते बोलले, मनोज जरांगे पाटील बोलले त्यावेळेस. नाही तर नाही, नाही तर ही लोक प्रकरण दाबायला, माणसांना सोडवायला किंवा पळून जायला मदत करतात. याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय नाही. सगळ्या महाराष्ट्रातल्या गुन्हेगारांना, बीड जिल्हा असो किंवा महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात वाल्मिक कराड आहेत आणि त्या प्रत्येक वाल्मिक कराडला महाराष्ट्रातल्या त्या त्या सराईत नेत्यांनी त्यांना पाठीशी घातलंय आणि गुंडांना सराईत गुंड बनवलंय, गुन्हेगार बनवलंय. ती सगळी गुन्हेगारी आणि गुंडगिरी सरकारनं खरं तर संपवली पाहिजे, अन्यथा सर्वसामान्यांचं जगणं फार वाईट झालंय, हे वेगळं सांगायची गरज नाही. म्हणून खंबीर भाऊ पाठीशी असावा लागतो. तो रक्ताचा नात्याचा नसला तरी चालेल, तो विचारांचा असला पाहिजे आणि तो प्रामाणिकपणे खंबीरपणे पाठीशी राहिला पाहिजे, तरच न्याय मिळेल. त्याचं नाव आहे जरांगे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. आता कुठे आहेत जाती जातीत विष कालवणारे, जातीवरून टार्गेट करणारे आणि जातीला टार्गेट करून माणसांना टार्गेट करणारे, त्या सगळ्यांना चोख उत्तर आहे. जरांगे महादेव मुंडेंच्या पत्नीच्या, त्या बहिणीच्या पाठीशी उभे आहेत. उत्तर हवंय तुमच्याकडून सुद्धा आणि त्या जातीयवाद्यांकडून सुद्धा. जय शिवराय.